करून अशोक पगार साहेबांना सांगितलं की हे आता तुमच्याच मार्गदर्शनाखाली उद्या आणि ते चालू केलेलं आहे त्यांनी. त्यांना विनंती करतो की लवकरात लवकर काम चालू करून संपून याचं आपण भव्य असं लोकार्पण सावे साहेबांच्या हस्ते करू, अशी मी त्यांना विनंती करतो व सर्वांचे आभार.
भगवान N6 CIDCO येथील श्री गणेश विश्वकर्मा मंदिर 3000 स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे. या प्लॉटसाठी माननीय OBC मंत्री अतुलजी सावेसाहेब यांनी 50 लाखाचा निधी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. या भवनाचं बांधकाम हे दोन मजली होणार आहे आणि इथं आता आम्ही ह्या ठिकाणी फुटिंग आणि स्लॅब कॉन्क्रीटचं भरण्याचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला उद्धवराव थोरात, प्रकाशजी जांगीड, रामेश्वर वाघ, सालपेजी, थोरसाहेब, बबन पवार, शिरसाटजी, आमचे मोठे आमचे दाजी शिरसाटजी, हे समाज बांधव ह्या ठिकाणी उभे आहे आणि सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करणार आहे. समाजाच्या विद्यार्थ्याचा सत्कार, सामायिक विवाह आणि विद्यार्थ्यांना आणि येणाऱ्या पिढीला MPSC UPSCसाठी कसं चांगलं मार्गदर्शन करता येईल, ही सगळी व्यवस्था ह्या ठिकाणी मराठवाड्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही ठेवणार आहे आणि समाजांना सर्व याचा उपभोग घ्यावा आणि समाजासाठी दिशा देणारा ही इमारत विश्वकर्मा भवन ठरल, एवढं बोलतो. मी अशोक बबनराव पगार, संस्थापक अध्यक्ष, विश्वकर्मा चॅरिटेबल ट्रस्ट.